हाय गाईस, गुड मॉर्निंग. आता आमची मॉर्निंग झालेली आहे. मॉर्निंग झाल्या झाल्या नाश्ता पण नाही झाला. आज आम्ही लेट उठलो जरा, काल जरा जास्ती थांबलो.
जास्त काम नाही केलं, जास्त कांड केलं, कांड.
ते तुम्हाला सांगू नंतर. आम्ही आता जरा घाई घाई करतो नावाची. आता आम्ही निघालेलो आहे. कुठे चाललोय ही
आपण आता गुप्त गोदावरीला चाललो, चित्रकूटला आलो. आम्ही इथं साईट सीन, इथं स्पॉट इथं करायचं होतं. मला गुप्त गोदावरीला करायला अजून अजून चार पाच ठिकाणी जायचं होतं.
गाडी आमची फुल मंडळी भरलेली गाडी.
हे दबाके भरले सगळी.
अजून पुढे दोघं जण आहेत. गाडी नंतर दाखवतो तुम्हाला. आता पुढे गेल्या दाखवतो कसं काय आहे ते. ते जाता आम्ही तर पुढे मार्केट लागले लगेच सुरुवातीलाच.
रुचि रुचि कर नई गुफा का निर्माण किया कि श्री राम यहाँ आकर कुछ दिन व्यतीत करें।
गुप्त गोदावरी जायसाठी पंचवीस रुपये तिकीट आहे.
टिकट बुकिंग कार्यालय से टिकट प्राप्त करें।
लाईन इथे
टिकट दर।
चेंगरा चेंगरी चालू आहे इथं. कटायला का अजून पोचलो पण नाही आम्ही.
प्रसाद के रूप में अंदर से मिलेगा, उसको खर्च नहीं करेंगे। जहाँ पूजा पाठ करते हैं वहां रखेंगे। उसको घर में रखने से घर परिवार से घर परिवार में शांति, रोजगार में सफलता मिलती है।
नाही
राम कथा सुंदर करतारी संसार।
पोचलेलो आता आम्ही गुफामध्ये. राम त्यांना काम. हा गोदावरीच आहे ना. डोंगरी या अर्धी मंडळी आमची उतरतात.
जय श्रीराम. जय गोदावरी. जय श्रीराम. बघू शकता तुम्ही, एवढा रस्ता आहे जायला. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. होय भाई, काही आमचा एक फुलटा तिथं भेटला आम्हाला. बाकी दर्शन लय भारी आहे. आमचं झालं दर्शन. बाकी रस्ता एकदम औसा आहे, काय दिसणार नाही. गर्दी बघू शकता काही. मस्त रस्ता आहे, इथे रस्ता. जय सियाराम. वेंकटेश, तू इधर है अभी भी, कभी तू निकलेगा यार? चल हम लोग वेंकटेश. दर्शन झाला तर मस्त आहे की आमचा. आम्ही निघतो. अर्धी माणसं आली नंतर मागे ती येईपर्यंत आम्हाला जरा थांबायला लागेल. मस्त आहे की दर्शन झाला. बाई टिकल्या बघते बरोबर लागले का नाही.
कपाळ लाल झाला आता.
कपाल लाल होलच ना भाई, कपाल टेकलं कपाल लाल होल ना. जरा मस्त खाना पिना आम्ही बसलो खायला, तुम्हाला दाखवतो बघा. चाटचा काम चालू आहे. आम्हाला दोघांना राहत नाही की खाल्या आली.
अरे भूक लागली, नाश्ता नाही केला ना सकाळी.
सकाळ नाश्ता नाही केला. आमचा नियमच असतं तर दर्शन कुठला पण झाला त्याला आम्ही काही खात नाही, त्यानंतरच आमची पोटपूजा होते लगेच चालू. आता जोर जेव आम्ही दोघं पण. तर काही मस्त आहे की आमची चाट खाऊन झाले. चाट कशी होती पाहिजे
चाट एक नंबर होती. आता आमची दुसरी माणसं इकडेशी दुसरा चाट खायला बसणार, त्यांना बोलला तिथेच थांबा, येतो आम्ही लगेच.
काय, आम्ही त्याच्यावरच आहो. वाट बघा खाली, लगेच पोचता दोन मिनिटं आली गवसता त्यांना, ते भेटत नाही. पाणीपुरी मस्त आहे की देता नाही काय का ते तर काही भेटलं नाही. आता आमचं आम्हालाच भाऊ द्यायला लागेल. आम्हाला एक तर राहत नाही दोघांना. इथे कांदा बिंदा टाकलं.
मोहन असेल पाणी चांगला नाही मोहन आहे म्हणून तसा कलर.
गर्दी आहे बरेच काही, पण आता बघू दर्शनाचं कसं काय आहे ते. दोन दोन माणसं आमची मागं. तर फायनली काय आता आम्ही एंट्री मारलेली आहे.
याचा विषय काय असतो माहितीये का?
दर्शन झालं आलं लगेच आमचा दादा कामाला लागला. घाई तरी कवरी आहे का माहिती, कोणत्या लग्नाला नाही आवरी कामं करणार, आवरी बाहेर आल्या करता आली
खायाची आग तो देते सांगतो तरी नाही आणि एकदम मी शिली नंतर
नाही. तो बघ तो मागतो जरा, त्याला दाखवत होतो शिल्लक मी कामं केलेली यांनी.
कामा केली आणि तू बिझी आहे ना म्हणून.
पन्नास रुपये किलो,
तीच अर्धा किलो
तीसचे अर्धा किलो. तर मस्त आता इथं सामान घेतलं नाही ना. आदेश भाऊ इथं मस्त वाजवतो. आदेश भाऊ एक गाणी वाजव. बाईला इथं सगळा वाजवता.
पण झाला तर भैया समजतील बासरीवाला.
आमचे पुरं सगळा हार मानणार आहे मला. खाण्यावर माग दिला आम्ही मंडळाच्या अंगावर.
बासरी येते तीस रुपये,
बाबा बासुरी घेतली बघ बाईने. कितीची?
तीस रुपये.
तीस रुपये. सस्ता आहे, असं काही नाही. वाजून दाखव. फायनली आता गणेश पूजा करून करून दिला आम्ही. आता चालता चालता आदेश भाऊला मस्त की भेल खायची होती, सुकी भेल. आता ती भेल खायला थांबलो. खाऊन खाऊन थकलो. आता घेतले स्टिंग. आदेश पाहिजे माउंटेन ड्यू याला घेतली परत ती चालणं, याला पटलं डबल परत घेतले दादालीच चालणं.
त्याला ताकदीची गरज आहे.
त्याला ताक बैल उठून त्याला ताकदीची गरज आहे. आता आम्ही चाललो गाडीजवळ. आमचे अर्धी मंडळी गेले, आम्हीच मागे आहो. तिथं म्हणलं का नाश्त्याचं काम चालू झाला दादांचा फर्स्ट क्लास मध्ये. हे बघ झोर, नुसती झोर देते
मीठ मीठ मसाला एक मिनिट.
ना इकडं
ती कुठे आहे तिघा जण?
काकडी जामच भारी लागतं, लिंबू बिंबू लावले.
तुमची जवळ सोबत झालं ना त्यांना पण
हा आपला शिक्का येतोय एक माकड आहेत बघ तिकडे बघायला गेले.
माकर विकर धावाचं.
तर राहुल भाऊ, आता आपण कुठे पोहोचलोय?
आता आपण मंदाकिनी घाटावर पोहोचलेलो आहे. इथं प्रभू इथे प्रभू रामचंद्रांचे चरण साक्षात तिथं उमटलेले आहेत.
काय महत्व आहे या घाटाचा? हा
त्यांचं आता आपल्याला दर्शन घ्यायचं आहे.
ठीक आहे. बाकी तुम्ही नदी बघू शकता,
आणि ही मंदाकिनी नदी आहे.
ही मंदाकिनी नदी आहे.
ही मंदाकिनी नदी सती अनुसयांनी तप करून तिला प्रकट केलेलं आहे.
हा असं आहे का? चला आता आम्ही दाखवतो तुम्हाला साक्षात श्रीरामचे चरण. तर वरती सगळे लोक जातात काही. जय श्रीराम. वरती जाऊ शकता हो खरं? हा
सिस्टीम आहे.
साक्षात श्री श्रीरामाचे चरण आहेत, बघू शकता काही. जय जय श्रीराम, जय श्रीराम. तर चला काही निघतो आम्ही. हे बघा इथे श्रीरामाचे चरण आहेत. महाराज दाखलतात कारण इथं मधमाशा आहेत. निघावा आता आपण, निघतो आता आम्ही. दर्शन झालं आमचं. आमच्या व्हिडिओ नदीच्या किनारी बसलेत मासे बघताना. हे काय आला आहे गाईज, आता आम्ही पोहोचलो जानकी कुंड इथे. आणि तुम्हाला दाखवून चित्रकुंड आहे. आता आम्ही चालतोय जरा. बाकी नदी बघू शकता. आदेश मीच चाललंय पुढे पुढं, आम्हाला काही काम नाही काही नाही.
राम मंदिर बना।
अच्छा अच्छा अच्छा.
हाथी जो खड़े हैं ना, अयोध्या से भरवा के ले आए हैं महाराज,
हाँ ओके.
ऐसा आहे का?
पहले से रखे थे वहाँ।
रामभद्राचार्य जी महाराज.
हाँ, ये मंदिर है, मंदिर है, दर्शन करो।
चलो चलो चल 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 चल.
दस दस रुपए का टिकट लगता है यहाँ। बगल से कांच मंदिर है, पर अभी वो खुला नहीं।
मस्त दर्शन बिर्शन झालं आमचं. आता डायरेक्ट येऊन जावाला बसलो आम्ही. हे बघ झोर, ह्यो एक झोर देतोय. बाकीची पलटणी आमच्या लाईनीला. पहिली पंगत आजची. जेवल्यानंतर आता ब्लॉग शूट करत घेतले. मोबाईल स्विच ऑफ झालता ना, म्हणजे मोबाईल स्विच ऑफ झालता.
कोणाला अख्खा दिवस कार्य घालत असते त्या मोबाईल मध्ये
कार्य झाले म्हणजे एडिटिंग करत बसताव, बाकी काही काम नाही दुसरा. आता आम्ही घेतल्या मस्त संध्याकाळची भाजीसाठी इथे भाजी घ्यायला आलो.
थांबल्यावर
थांबले म्हणजे आता घ्यायलाच लागेल ना.
हे कळला
बाकी जेवणाचा मेनू नंतर दाखवतो तुम्हाला.
ये
तर काही तिथे भेटली नाही भाजी. आता आम्ही याला डायरेक्ट मेन मार्केटला.
तिला इथं भेंडी कसं हम करो.
बघ, मस्त की घेतला. आजची जेवणाची सोय कोणला घे ना डोक्यावर.
तुला घ्यायला लागल एक पिशवी. तांबाटी पण नाही, तांबाटी तोच आहे. टमाटर
लगेच जागती जागेवर पेमेंट.
आपल्याला लिंबू लागतील का?
हा नुसती बस आमची दहा वेळा थांबतोय. आधीच तिथे कटाळले आणि यांचं इथं पाणी भरायचं काम चालू आहे. यो भाई यायले मस्त आहे की समजून घ्या तुम्ही आता.
नाव पण आहे का माग?
हा, नाव पण आहे बघ.
नाही तर करणाऱ्याला कसं ब्रेक लागतं.
मस्त आता जेवणाचा काम चालू आहे इथं. सर्व मंडळी बसली मिळून जुळून. एक इथं बस आहे, एक ही बस आमची. आजचा पण दिवस लोटताना आम्ही जरा टाइमपास मध्ये मैफिल बसली परत.
आज आपण पिठला भाकर खातो. राईस बिर्याणी आहे.
नुसती जोर घेतले.
आणि बाजरीची भाकर आहे.
हा, पिठला ना बाजरीची भाकर, जोडीला बिर्याणी आहे, कांदा ना लोणचा, पापड मी घेतला नाही, पापड तुम्ही घेतले.
राईस गणगणीत सगळे गेले आले. तर काही आता आम्हाला इथं कोल्हा दिसले शेतान आणि कोल्हा झाल्या बघायला. बाकी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन मी जराशी त्याची व्हिडिओ घेतलेली आहे मी. पक्का जंगल आहे ह्यो. भेटला तर काही नाही आम्हाला. खाली पिली आमचा टाइम गेला फुकाट. हे बघ अशा तारा लावलेल्या आहेत, दिसतं की नाही दिसतं की माहिती, पण अख्खा जंगल भाग आहे ह्यो. ह्यो हवे पण काहीतरी होता तो होता ते माहितीच नाही. तर काही फायनल झाला आमचा. आम्ही बरेच जणांना विचारला इथं. तेव्हा याला खास करून आम्ही तिकडच्या बोलवला. अजय तिथे तो दादा आहे, त्याला विचारला. तो चित्ता होता चित्ता.
तो व्हिडिओ ना त्याची चाल बघून ना तो चित्ता वाटत. चित्त्याचा पिल्ला म्हणजे ते ते प्राण्यांची चाल जरा वेगळी असतं.
हा, तुम्हाला मी व्हिडिओ टाकीनच मी. हा
कुत्र्याची मादीची चाल ना, तो कसा आवाज दिल्यावर थांबला असता, असा चुक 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 केल्यावर कुत्रा थांबतो.
आम्ही दोघं जेलतो पण त्याच्या मागे, पण आम्हाला काही भेटला नाही.
व्हिडिओ सेंड कर ना मला, व्हिडिओ सेंड कर ना मला.
आ हा तुला सेंड करता, याला सेंड करता. आता अजून दोघा तिघांना विचारलं. आता अख्खा जंगल एरिया.
पिल्ला होता तो, जास्त पण मोठा नव्हता, जरा लांबलचकच होता.
हा जास्त जास्त मोठा नव्हता, पण ते चालवायला समजतं.
पण म्हणजे ते चित्त्याची जातच लांब असते ना, चित्ता वाघ बी त्यांच्याच जाती लांब असतात जरा.
हा हा खतरनाक होता भाई. काम फिट झाला असता.
नसता झाला काम. धाव आम्ही चाललेलो धावत बघायला, पण आम्ही जेलतो म्हणजे
गेलतो चालले गेलतो कोल्हा बघून गेलतो, तर आता समजला की तो चित्ता होता.
कोल्हा समजून गेलतो, पण आम्ही जरा लेट गेलो.
हा
पहिलेच धावलो असतो ना, शंभर टक्के बघायला भेटला असता. पहिली गोष्ट काय आली, रस्ता आहे ना, रस्ता दाखव एक मिनिट.
बघायला भेटला पण असता ना, काम पण झालं असता आमचाच.
अरे रस्ता दाखव.
हे बघ.
एवढा रस्ता आहे ना, व्हाईट पट्टीवाले तो चालत येत होता.
हा, हे बघ, असे पट्टीवाला तो चालत येत होता.
मग त्याने जेव्हा टर्न मारला ना शेतान उतरायला टर्न मारला, तेव्हा मी याला बोललो चल चल बघू चल धावत जाऊ.
हा.
पण त्याला आम्ही धावायला लेट सुरुवात केली, लगेच गेलो असतो ना भेटलो असता तो.
तर आम्ही गेलो,
पण तो लगेच तर उतरून लगेच तो उतरून जरा पुढं गेला.
डायरेक्ट गायब कसा आला तो, कचकन लगेच गेला पुरा.
हा अरे मी शेतान बघतो, तुला दिसला रस्त्यान.
मग त्याला बोतलं तरी याला काही दिसत नाही, तो गाड्या बघत होता.
व्हिडिओ टाक ती व्लॉग मध्ये, व्हिडिओ टाक व्लॉग मध्ये.
हा व्हिडिओ टाकतील ना मी ब्लॉगमध्ये टाकीन, तेव्हा त्यांना समजेल की क होता त्या.
पण कमेंट करा ना, सांगा तुम्हाला काय वाटतं.
<laughs> नक्की क होता.
पण आम्हाला असं वाटायला कशी झालं दिसायला पाहिजे होता व्यवस्थित.
हम्म जरा बघला तरी असता. याला दाखवला आम्ही लगेच भाई बंदूक घेऊन तयार बघ. तो चित्ता होता, जास्ती काय ना तो चित्ता होता तो.
अरे मैं अभी गिराता हूँ उसको.
तर मस्त गाडी निघली आता.
शायद ना उसके मुंह में कुछ था इसलिए वो ऐसा धीरे धीरे चल रहा था.
हा वाघाच तो
मैं क्या बोल रहा हूँ, आउट साइड ही चलो ना, इधर तो की जाना है. ये ना इधर से आ रहा था वो, हम लोग लंबे
मस्त आता चालला बंदूक बिंदूक घेऊन. आम्ही हा पाठीशी जाते.
दगडी टिपाला कसा बिसा
हे बघ आई, तो चित्ता होता चित्ता, ही गोष्ट खरी आहे. बघ तो गेला आतमध्ये शिकार करायला. आम्ही त्याला तिथे बघलेला, ती गाडी तिथे तिशा तो असा असा आला इथपर्यंत गेला. आम्ही इथपर्यंत आलो, आदेश नाही मी पण भाई आम्हाला तर काही दिसला नाही. फुल काम फेट आहे ह्यो.
थोडं भाई डायरेक्ट बंदूक घेऊन निघलाय.
तो डायरेक्ट बंदूक घेऊन निघाला हॉटेलमध्ये. जरा सांगल्या सांगल्या
त्याने आम्हाला येऊन नाही दिला म्हणून आम्ही इथंच थांबलो. तो बोलतो तुम्ही
तो सांगतोय पुरू नका येऊ, जरा रिक्सवाला काम आहे. आमचा हतियार बघा काहीच.
दगडी घेऊन आले वाघ मारायला.
डगरी घेऊन आला वाघ मारायला. घरच्या बघलीला
फिक्स वागणार राव, फिक्स फिक्स वागणार राव.
वाट लागले. थांब तू
व्लॉग बघतील ना घरची, व्लॉग घरा पोचायच्या नाही, घरा पोचल्यावर परत नाही व्लॉग.
घरा पोचल्या परत, पण तवसर तर बघतील ना काय माहित परल.
पण तेव्हा घराला नसू आम्ही व्लॉग कसा कुठं काम मग कुठं असू, शिवाय शंभर टक्के ऐकणार आहे.
तो गेले आता. तेव्हा अख्खा जंगल एरिया, अख्खा जंगल एरिया.
आम्ही जाम टाइमपास केला पण लगेच जायला पाहिजे होतं.
हो ना, अख्खा जंगल एरिया यो.
तेवढा जंगल एरिया पण नाही, शेती एरिया अख्खा गहूची शेत आहे.
हा या गहूची शेती आहे, सॉरी. तो कवा यायचा तर काय माहिती, तो डायरेक्ट गेले. नसं याच्या आता भाला तर लगेच भोसकेलो.
हो बंदूक
बंदूक आहे बाई, पण चालवायला टाइम लागलच ना शेत. बघ हतियार बघ नाही भेटला, शिकार कॅन्सल.
इतना है वो, मैं बोला ना इनको उसके चाल के ऊपर ही पकड़ा बोला मैं इसके चीता है करके.
आमचा काही खरा नाही, लगेच शिकार विकार भाई कॅन्सल. चला
एक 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 बंदूक मिलती है आर्मी वाले को.
चाललो आज आम्ही. या बस इथं लागलं.
हम लोग डरते होते नहीं है.
गाईच
चीता था वो.
चिता था ना ही कॅन्टीन त्याची. ते आमची माणसं बस.
वो कैसा हाइट में छोटे ही रहते हैं ना.